नमस्कार शेतकरी बंधूंनो, Get Knowledge With Gaurav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका मासिकबद्दल म्हणजेच मॅगझिनबद्दल, जे तुम्हाला शेतीतील नवनवीन माहिती अगदी घरबसल्या पोहोचवतं. त्याचे नाव आहे शेतकरी मासिक. चला तर मग जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. शेतकरी मासिक हे maharashtra शासनाच्या कृषी विभागामार्फत प्रकाशित केलं जातं. हे मासिक महिन्यातून एकदा येतं आणि त्यात पिकाबाबत, खत, कीड नियंत्रण, हवामान अंदाज, बाजारभाव, सरकारी योजना अशा वेगवेगळ्या महत्त्वाच्या योजनांची माहिती असते. या मासिकात तुम्हाला पीक व्यवस्थापन, नवीन शेती तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामुग्री, शेतीतील संशोधन आणि यशस्वी शेतकऱ्यांच्या प्रेरणादायी गोष्टी वाचायला मिळतात. हे सगळं सोप्या मराठी भाषेत दिलेलं असल्यामुळे कोणालाही समजतं. शेतकरी मासिकाचं वार्षिक सदस्यत्वही तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मासिक आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो हे आपण बघूयात. आपण आलो आहेत गुगल क्रोमवरती. तिथे आपण टाईप करूया कृषी विभाग. कृषी.maharashtra.gov.inवरती आपण जाऊया. इथे आलो आहे आपण कृषी विभागाची साईट, maharashtra गव्हर्नमेंटची. हा पॉपअप मेसेज आपण क्लोज करूया. डाव्या कॉर्नरला 3 डॉट आहे, तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर इथे दिसेल तुम्हाला शेतकरी कॉर्नर कट्टा, तिथे क्लिक करायचे. नंतर इथे तुम्हाला पहिल्याच नंबरचा ऑप्शन दिसेल शेतकरी मासिक. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला पूर्ण आजपर्यंत पब्लिश झालेल्या पूर्ण मासिक येऊन जाईल. जसे ऑगस्ट2025, जुलै 2025, जून 2025, मे 2025. आणि तुम्ही मागचेसुद्धा प्रिव्ह्यू करून पाहू शकता. आणि कोणकोणत्या तारखेला हे जे मासिक आहे पब्लिश झालं आहे त्याच्या तारखासुद्धा दिलेल्या आहे. आता आपण ती मासिक डाउनलोड करूया ऑगस्ट 2025चं. इथे डाउनलोड PDF दिसते, इथे क्लिक करू. हे मासिक डाउनलोड झालं आहे. यासाठी कुठलेही पैसे भरावे लागत नाही. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे गव्हर्मेंटचं आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे तुम्हाला शेतीची सर्व प्रकारची माहिती तुम्हाला मिळतात. पूर्ण सरकारी योजनांची सुद्धा माहिती मिळतात. कोणत्या पिकावर किडी आली त्याबद्दल माहिती मिळतात. आणखी बरंच काही असं भाजीपाल्या मिरची लागवडीबद्दल आणि भरपूर प्रकारे माहिती मिळतात. इथे तुम्ही खाली खाली असे पाहू शकता. साप आणि शेतकरी याबद्दल लेख आहे, ते सुद्धा तुम्ही यामधले जे जे काही कामाचे असेल ते ते तुम्ही आपल्या उपयोगात आणू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.